तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रदेश उपाध्यक्षपदी समाजभूषण भीमराव हत्तीआंबिरे यांची नियुक्ती, राष्ट्रीय अध्यक्ष शरदचंद्र पवार यांचा हात बळकट करणार असल्याचा केला निर्धार. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्षपदी समाजभूषण भीमराव हत्तीआंबिरे यांची नियुक्ती नुकतीच जाहीर करण्यात आली आहे. या नियुक्तीनंतर एडीएन सोबत बोलताना पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष शरदचंद्रजी पवार यांचा विचार सर्वदूर पोहोचवण्यासाठी आपण प्रयत्नशील राहू असं प्रतिपादन त्यांनी केलंय. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या प्रदेश उपाध्यक्षपदी समाजभूषण भीमराव हत्तीआंबिरे यांची नियुक्ती करण्यात आली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी नुकतेच एका बैठकीत हत्तीआंबिरे यांना नियुक्तीपत्र देऊन त्यांची नियुक्ती करण्यात आली आहे असं सांगितलंय. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष शरदचंद्र पवार यांच्या मार्गदर्शनाखाली सदर नियुक्ती करण्यात आली असून या नियुक्तीनंतर एडीएन सोबत बोलताना त्यांनी त्यांची भूमिका स्पष्ट केली आहे.
देशाचे नेते माननीय शरदचंद्रजी पवार यांच्या मान्यतेने आणि राज्याचे लोकप्रिय प्रदेशाध्यक्ष माननीय जयंतरावजी पाटील यांच्या हस्ते माझी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाच्या प्रदेश उपाध्यक्षपदी निवड झालेली आहे. माननीय पवार साहेब, जयंत पाटील साहेब यांचे मला ही संधी दिल्याबद्दल मी जाहीर आभार मानतो आणि भविष्यामध्ये या दिलेल्या संधीचं सोनं करण्याचा प्रयत्न करेन. आज देशामध्ये असलेलं केंद्राचं सरकार आणि राज्यात असलेलं महायुतीचं सरकार हे जाती जातीमध्ये भांडणं वा लावणे, जातीय तेढ वाढवण्याचं काम करत आहे आणि फुले शाहू आंबेडकरांच्या विचाराचा वसा घेऊन शरदचंद्रजी पवार साहेब अनेक दशकं या महाराष्ट्रात राजकारण, समाजकारण करत आहेत. या जातीवादी विचाराची मंडळी पवार साहेबासारख्या ऊर्जास्रोत असलेल्या महाराष्ट्राच्या जनतेचे त्यांच्यावर अनेकदा टीका टिप्पणी करून बदनाम करण्याचा प्रयत्न करत आहेत. आंबेडकरी विचारधारा ज्या पवार साहेबांनी राज्यामध्ये जपली, सरकार गेलं तरी बेहत्तर पण मी नामांतर करेल म्हणून मराठवाडा विद्यापीठाचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ म्हणून नामांतर केले. भलेही सत्ता गेली पण पुरोगामी विचार सोडला नाही.
आजही पार्टी फुटली पण त्यांनी फुलेशाहू आंबेडकरांची विचारधारा सोडली नाही. भारतीय जनता पार्टीच्या कुठल्याही दबावाला बळी न पडता नव्याने स्वतःची स्वतंत्रपणे पार्टी उभी केली, महाराष्ट्रातल्या जनतेला दिलासा दिला आणि नरेंद्र मोदी, अमित शहाचं कितीही मोठं सरकार असलं, किती मोठी शक्ती असली तरी त्या धनशक्तीला जनशक्तीच्या जोरावर पराभूत करू शकतो हे लोकसभा निवडणुकीमध्ये दाखवून दिले. मी प्रामुख्याने मराठवाडा आणि महाराष्ट्रातील आंबेडकरी जनतेला सोबत घेऊन विधानसभेमध्ये महाविकास आघाडीचं सरकार आलं पाहिजे आणि महाविकास आघाडीचं सरकार येऊन जास्तीत जास्त जागा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाच्या येऊन आमचा मुख्यमंत्री झाला पाहिजे या दृष्टिकोनातून प्रयत्न केला जाईल. आज महाराष्ट्रातली, मराठवाड्यातली आंबेडकरी जनता हवालदिल आहे. मोठमोठे नेते आज जातीवादी शक्तीसोबत हातमिळवणी करून काम करत आहेत. गेले दोन वर्षापासून शिंदे सरकारने मागासवर्गीयाच्या अनेक योजना बंद केल्या, विद्यार्थ्याच्या शिष्यवृत्ती बंद केल्या, स्कॉलरशिप दिल्या नाहीत, रमाई घरकुल योजनेचा निधी दिला नाही, अशा अनेक गोष्टी सांगता येईल. ते ही काही आता सविस्तर सांगण्याची वेळ नाही, पण दोन वर्षाच्या काळामध्ये महायुती सरकारने जे आंबेडकरी जनतेला, अनुसूचित जातीला हैराण करून सोडलं त्याबद्दल कुठलेही मोठे नेते आवाज उठवायला तयार नाहीत, त्याबद्दलही आंबेडकरी जनता प्रचंड नाराज आहे. आणि या सगळ्या जनतेला सोबत घेऊन शरदचंद्रजी पवार साहेब यांचे विचार त्यांच्यापर्यंत पोहोचून येत्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीचं सरकार महाराष्ट्रात आणण्यासाठी मी माझ्या सहकार्याला सोबत घेऊन राज्यभर प्रयत्न करेन. जय भीम.